अशोक चव्हाणांच्या सभेत राडा झाला आहे. मराठा बांधव आक्रमक झाले होते. अशोक चव्हाणांनी सभा थांबवून मराठा बांधवांचे निवेदन स्वीकारलं. बातमी आहे नांदेडमधून अशोक चव्हाणांच्या प्रचार सभेची. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अशोक चव्हाणांनी नुकतीच कॉंग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. काही दिवसांपूर्वीच मराठा समाज बांधवांनी अशोक चव्हाण यांची गाडी अडवली होती. आता पुन्हा एकदा त्यांच्यावर मराठा समाजाच्या रोषाची नामुष्की ओढवली आहे. नांदेड loksabha मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचार सभेचं आयोजन केलं आहे. पुन्हा मराठा बांधव आक्रमक झाले आहेत. मुखेड तालुक्यातील जांब येथे गुरुवारी रात्री महायुतीची प्रचार सभा सुरू असताना सकल मराठा बांधव सभेत घुसले. मराठा आरक्षणासाठी आपण गप्प का? मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे असे प्रश्न करत मराठा बांधवांनी त्यांना जाब विचारला. त्यांनी त्यावेळी एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली. म्हणून अशोक चव्हाण यांना काही वेळ आपली सभा थांबवावी लागली आणि अशोक चव्हाणांना त्यांच्याशी संवाद साधावा लागला. काही वेळाने त्यांनी यासंबंधी ट्विट करत स्पष्टीकरण दिले. ट्विटमध्ये अशोक चव्हाण म्हणतात, जांब तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथे आज महायुतीची प्रचार सभा सुरू असताना सकल मराठा समाजाचे काही बांधव सभेत आले. त्यांचे निवेदन मी स्वीकारावे अशी त्यांची मागणी होती. सभा संपल्यावर आपण चर्चा करू अशी विनंती मी त्यांना केली. मात्र आत्ताच निवेदन स्वीकारावे असा त्यांचा आग्रह असल्याने भाषण थांबवून मी त्यांचे निवेदन स्वीकारले. त्यानंतर ते निघून गेले व सभा पुन्हा सुरू झाली. चॅनल सबस्क्राईब नक्की करा.